Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गाईस, मी जस्ट नाश्ता केला, आता केळ खात आहे. सो आज मंडे, जून जुलै, जुलैचा मंथ एंड चालू आहे गाईस. आजची तारीख आहे 28 जुलै, पुढचा महिना ऑगस्ट. सो माझ्याकडं फक्त 28 आजची, 29, 30, 31. विनीता, ह्या मंथमध्ये 31 आहे का ग? 31 आहे. म्हणजे माझ्याकडं फक्त 28, 29, 30, 31, 4 दिवस आहे टार्गेट कंप्लीट करायला. आणि आमच्या टीमचा पण टार्गेट कंप्लीट नाही झाला आहे. सो 4 दिवस थोडंसं ताकद लावावं लागेल टार्गेटसाठी. चला, ऑफिसला निघतो. जाऊ दे आता, काही नाही होत. बाय. 9 वाजून 18 मिनिटाला पोचलो आहे गाईज मी ऑफिसला आज. हा हा दुपट्टा बांधून राहिलं ना असं. आणि काय माहीत सर्दी झाली आहे की काय झाली आहे माहीत नाही मला. मी जातो आता अंदर. काय झोप लागत आहे परत मला तर, मला काही कळेना. आणि गाईज, काय बोलतो तुम्ही, काय झालं? मुलगा बघत होता माझ्याकडं. काय नाही, काय म्हणतो तुम्ही? हां, मी जातो आता अंदर, तुम्हाला टी ब्रेकला भेटतो. आजचा मंडे आहे आणि ट्रॅफिक पण चांगलीच होती एकतर गाईज. चला जाऊया. गाईज, मला टी ब्रेक झाला आहे, सो चाललो आहे मी नाश्ता करायला. आता जातो, खूप भूक लागली आहे. आणि सकाळी तर पाऊस चालू होता आणि परत आज <laughs> काय कधी वातावरण कधी पण कसं काय पण होतं. आता ऊन आलं आहे बघा. मी जातो पोहा खायला. गाईज, माझा नाश्ता झाला आहे आणि काय बिझनेस होत नाही, काही कळत नाही आता काय करायचं. करू आता, 3-4 दिवस बाकी आहे, ताकद लावू थोडी. जातो मी, तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो. हळूहळू चालायचं आता. परत मंडेचं तेच काम, तेच रुटीन, तेच. आज आहे का इथं? हां हां आहे, BMW आहे.
मी हिच्याकडे बघत राहतो आणि ती BMW माझ्याकडे बघत राहते. कधी येणार आपली BMW? येणार. पहिले तर जातो कामाला फ्लोअरवर, तुम्हाला भेटतो लंच ब्रेकला. काही जेवण करायला आलो आता आम्ही. आज लवकर सोडलं आहे आम्हाला. हा प्रदीप? हे काय की सब्जी आहे? चवळी की सब्जी. ग्रेव्ही. गाईज, आमचं जेवण झालं आहे, पोट भरून जेवण केलं आहे. प्रदीपनं पण जेवण केलं आहे. जेवला का? तर गाईज जातो मी, तुम्हाला भेटतो मी ऑफिस सुटल्यानंतर माझ्या वेळेला, म्हणजे 7 वाजता. चालायचं? चल. हे गाईज, माझं ऑफिस झालं आहे. सो मी चाललो आता पथकच्या प्रॅक्टिसला. माझी स्कूटी काढतो आणि जातो. भेटतो तुम्हाला पथकच्या प्रॅक्टिसमध्ये. हे गाईज, प्रॅक्टिस झाली आहे. सो जातो आता मी घरी. चाबी लावतो स्कूटीला आणि जातो. हे ब्रो, मजा ही बजाने में. कितने बजे चालू होती? 7 बजे चालू होती ना?
7 बजे.
मैं 7:30 बजे तक आ जाता. <laughs> चल बाय. गाईज, घरी आलो आहे. पथकची प्रॅक्टिस झाली आहे आणि घरी आलो आहे. बघा गाईस, इथं बघा काय लावलं आहे. माझं ते बोट दुखत आहे, सो त्यामुळे लावलं आहे. पथकच्या प्रॅक्टिसमुळे हात दुखतेच एकदम. बेसन भात आणि 2 चपात्या आहे. मी जेवण करतो आणि रोहिणीताईचं पण जेवण झालं आहे. रोहिणीताई तिचं काम करत आहे. मी जेवतो आता. चला गाईस, आराम करतो. आणि रात्रीचे 1 वाजले आहे गाईस आता. मी असाच इंस्टाग्रामवर व्हिडिओज वगैरे बघत होतो आणि माझ्या हाताला बघा लागला आहे गाईस. लागला आहे गाईस हाताला. पथकमध्ये वाजवता वाजवता ते तर लागतच राहणार गाईस. चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आवडला असाल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Good night.